गणपती बाप्पा मोरया. एका गावात दोन मित्र राहत होते. पहिला दारुड्या होता आणि दुसरा एकदम चांगला माणूस होता. दुसरा नेहमी पहिल्याला समजावत असे की दारू पिऊ नकोस, दारूने लाईफ खराब होते, काहीतरी कामधंदा करत जा. काही दिवसानंतर दुसरा मित्र गावातून काही कामानिमित्त शहरात गेला. तेथे त्याला जॉब लागला आणि तेथे त्यांनी नवीन सायकल घेतली. ती सायकल घेऊन तो पेडल मारत थेट गावी मित्राच्या घरी आला. पहिला नेहमीप्रमाणे दारूच्या नशेत टर सापडला. दुसऱ्याने विचारले, काय चालले आहे मित्रा? पहिला म्हणाला, काही नाही यार, फक्त पिणे आणि जगणे चालू आहे. तुझं काय चाललं आहे ते सांग मला. दुसरा म्हणाला, मजेत चालले आहे, शहरात काम करत आहे. ही बघ मी नवीन सायकल घेतली आहे, तू सुधरले का? आणि एवढे म्हणून परत दुसरा सायकलवर पेंडल मारत शहराकडे निघून गेला. काही दिवसांनी दुसरा परत स्कूटरवर बसून गावात आला. सरळ त्याने मित्राच्या घरचा रस्ता धरला. पहिला नेहमीप्रमाणे दारूच्या नशेत टर सापडला. दुसऱ्याने विचारले, काय चालले आहे मित्रा? पहिला म्हणाला, काही नाही यार, फक्त पिणे चालू आहे आणि जगणे चालू आहे. तुझं काय चाललंय ते सांग मला. दुसरं म्हणाला, एकदम झकास चालले आहे. ही बघ मी नवीन स्कूटर घेतली आहे. तू कधी सुधारणार लेका? सुधर लेका सुधर. असे म्हणत त्याने स्कूटरला किक मारली आणि पुन्हा शहराच्या दिशेने निघून गेला. यानंतर काही महिन्याने तो कार घेऊन गावात आला आणि सरळ मित्राच्या घरचा रस्ता धरला. घरी गेल्यावर त्याला कळाले की पहिला घरी नसून शेतात गेला आहे. मग कार घेऊन तो सरळ शेतात गेला. तेथे पोहोचल्यावर त्याने पाहिले की पहिला शेताच्या मधोमध एका खाटेवर बसून दारू पित होता आणि जवळच एक हेलिकॉप्टर उभे आहे. दुसरा थेट आपल्या मित्राकडे गेला आणि म्हणाला, काय चालले आहे मित्रा? पहिला म्हणाला, काही नाही मित्रा, पिणे आणि जगणे चालू आहे. दुसरा म्हणाला, हो का, तू नाही सुधारणार लेका? ही बघ मी कार घेतली आहे. पहिला म्हणाला, झक्कास आहे. दुसरा म्हणाला, हे हेलिकॉप्टर कोणाचे आहे? पहिला म्हणाला, माझे आहे. पिता पिता खूप साऱ्या बाटल्या जमा झाल्या म्हणून मी त्या विकल्या आणि एक हेलिकॉप्टर खरेदी केले आणि पार्किंगसाठी शेतही विकत घेतले. हे ऐकताच दुसरा भोवळ येऊन बेशुद्ध पडला.
हा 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 हा.
हा joke जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.